हाय मैत्रिणींनो, नंदिनी स्नेह भोजनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता उन्हाळा आला आहे ना, थंडगार ताकाचा मसाला दाखवते. त्याला लागणारं साहित्य बघ. मोठा चमचा जिरे घेतलेत, ओवा घेतलाय, काळं मीठ घेतलं एक चमचा, एक 20-25 मिरे आहेत आणि एक मोठा चमचा धने घेतलेत. आपण आता हे भाजून घेऊया. हे बघा, आपण हे आता भाजून घेऊया छानसं. आता भाजून घेते मी हे. जास्त करपवायचं नाही आहे, थोडंसं तडतड करायला लागलं की आपण हे आता गॅस बंद करूया. हे बघा, मी एका प्लेटात काढले. आता हे छान गार होऊ द्या. बघा, मी 2 वाटे दही घेतले छान घट्टपैकी. त्याचं आपण आता थोडंसं ताक करून घेऊया. थोडंसं पाणी टाकूया त्याच्यामध्ये. तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता, पण असं रवीने केलेलं छान लागतं. हे बघा, माझं ताक असं छानपैकी ढवळून झालं. एक 5 मिनटं मी रवीने हलवले. आपण आता मसाला गार झाला आहे, वाटून घेऊया. हे बघा, गार करूनच मसाला वाटण करायचा, कारण त्याच्यात आपण मीठ टाकणार आहे, मग त्याला पाणी सुटेल. पूर्ण गार झालं की वाटण करायचं. 1 चमचा हिंग टाकायचं आणि जे आपण आता हे आपण घेतलं होतं ना, ते काळं मीठ टाकूया त्याच्यामध्ये. 2 चमचे आपलं रेग्युलर मीठ आहे. हे बघा, माझा मसाला एकदम छान असा तयार झालेला आहे. आता हा आपण 2-3 महिने करून ठेवला तरी चालतं, ह्याला काहीही होत नाही आहे. फक्त फ्रीजमध्ये न ठेवता बाहेर ठेवायचा. स्टोअर करून आपण असं छोट्याशा टिफिनमध्ये ठेवू शकतो. हे बघा, मी आता 1 चमचा मसाला ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतले. हे 3 व्यक्तीसाठी बनवलेले 3 ग्लास झालेला आहे. 3 ग्लासासाठी 1 चमचा भरपूर होते. त्याच्यात दुसरं कुठलंही काही टाकायचं नाही आहे. हे मसाला ताक तयार झालेलं आहे. ग्लासात टाकले मी, थोडंसं बर्फ त्याच्यात टाकायचं, थोडंसं 1-2 पुदिन्याचे पानं आणि सर्व करायचं. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.